Sneha steel and furniture centre Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
इस्लामपूर येथील उरुण भागात एका महिलेच्या दारात जादूटोणा आणि करणीचे प्रकार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी वेळीच हस्तक्षेप करून कुटुंबियांचे लोकांचे प्रबोधन करून पोलिसांच्या उपस्थितीत ते सर्व साहित्य बाजूला करून लोकांच्या तयार झालेली घबराहट दूर केली. याबाबत अधिक माहिती अशी की उरुण भागात एका महिलेच्या दारात अज्ञात व्यक्तीने पहाटेच्या दरम्यान दारातच जादूटोणा करणीचे साहित्य आढळले. त्यांच्या बकऱ्याचे मुंडके चार पाय रंगीत दोरीने दरवाजाच्या बाहेर लटकवलेले होते. त्यावर लिंबू सुया पिना टोचलेल्या होत्या. दारातच तीन नारळाला काळ्या बाहुल्या दोऱ्याने बांधून त्यावरही टाचण्या लावलेल्या होत्या. एकवीस लिंबू अर्धवट कापलेले त्यावरही पिना टोचलेले समोर ठेवलेले होते. त्याचबरोबर मिरच्या, काट्यांची पांजर, मोडलेले फांदी, पपई, कोरफडीचे तुकडे तसेच हळदी कुंकू गुलाल टाकलेला होता. परिसरात सर्वसामान्य लोकांच्यात भीतीचे वातावरण पसरलेले होते. हे सर्व पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. अशी घटना इस्लामपुरात घडल्याचे समजताच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव संजय बनसोडे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हरगुडे यांच्याशी संपर्क केला. काही वेळातच घटनास्थळी पोलीस आले. संजय बनसोडे यांनी कुटुंबियांना आणि जमलेल्या लोकांना समजून सांगितले, त्यांचे प्रबोधन केले. अशा गोष्टी करून कुणाचे चांगले किंवा वाईट होत नाही. आपण आधुनिक वैज्ञानिक युगातील आहोत, त्यामुळे अशा अघोरी अनिष्ट गोष्टींना न घाबरता सामोरे गेले पाहिजे. करणी जादूटोणा करणारे तसेच अंधश्रद्धेचा प्रचार प्रसार करणाऱ्यावर जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केले जातील. सर्व साहित्य संजय बनसोडे यांनी गोळा करून पोत्यात भरून पोलिसांच्या स्वाधीन केले. सदर घटनेची तक्रार घरातील महिलेने पोलिसांकडे केली आहे.